आज आपण बघणार आहोत अस्सल पुणेरी स्टाईल चमचमीत मसाले भात. तुम्ही याला मटार भात सुद्धा म्हणू शकता. चला तर मग या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. मी इथं घेतलेले आहे रोजच्या वापरातले तीन वाटी तांदूळ. तांदूळ शक्यतो जुना असावा, ज्याचा भात मोकळा सुटसुटीत होतो. तर मी इथं तीन वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने, ते साईडला ठेवून घेऊ आणि आपल्या घरी जे पण व्हेजिटेबल अवेलेबल आहे ते आपण या मसाले भातामध्ये वापरणार आहोत. तर मी इथं गाजर कट करून घेतले, मटार घेतले, आलू, शेंगदाणे आणि उभ्या स्लायसेसमध्ये कट करून एक कांदा आणि हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहे. काही मी इथं खडे मसालेसुद्धा मसाला भातामध्ये वापरणार आहे. तर मग मी आता एका कुकरमध्ये दोन चम्मच तेल घालून सगळे खडे मसाले जे आहेत यामध्ये टाकून घेतले. दोन ते तीन लवंग, मिरे, तेजपत्ता, एक कलमीचा तुकडा, जिरे आणि मोहरी. यानंतर कांदा टाकून आपण दोन मिनटं हे सगळं फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर आणि एक चम्मच लाल तिखट घालून जे व्हेजिटेबल आपण ताटामध्ये कट करून ठेवले होते ते सगळे यावर परतून घेणार आहे. सगळे व्हेजिटेबल आपल्याला दोन मिनटं फक्त परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी यामध्ये गरम मसालासुद्धा अर्धा चम्मच घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला यामध्ये अर्धा चम्मच वापरू शकता. यामुळे मसाले भाताला अगदी मस्त अशी टेस्ट येते आणि रंगसुद्धा छान येतो. त्यानंतर धुतलेले जे तांदूळ आहे ते दोन मिनटं पुन्हा यावर परतून घ्यायचे. तांदूळ परतल्यानंतर आपण आता तांदूळाच्या दीडपट इथं गरम पाण्याचा इथं वापर करणार आहोत. तर यामध्ये गरम पाणीच घालायचं आणि चवीपुरतं मीठ ॲड करून सगळं मिक्स करून कुकरच्या आपल्याला दोन ते तीनच शिट्ट्या फक्त इथं काढून घ्यायच्या आहेत. तर तीन शिट्टीमध्ये छान चमचमीत आपला मसाले भात इथं तयार होतो. तर अगदी तीनच शिट्ट्या झाल्यानंतर याची वाफ काढून घ्यायची आणि कुकरचं झाकण खोलून हा भात अगदी मोकळा सुटसुटीत असा चम्मचनी करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता, ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला त्या दिवशी अगदी आपण दोन ते तीन शिट्ट्यामध्ये चमचमीत मसाले भात इथं तयार करून खाऊ शकतो. हा दहीबरोबर किंवा कढीबरोबर अगदी मस्त असा अप्रतिम मसाले भात लागतो. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि माझ्या पद्धतीने मटार भात किंवा मसाले भात तुम्ही याला म्हणू शकता, हे माझ्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर हा मसाले भातांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आज जो हा मसाले भात आपण इथं बघितलेला आहे, अगदी मी माझ्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा मसाले भात अगदी झटपट तयार होतो.
आणि आपल्याकडे जे पण व्हेजिटेबल अवेलेबल आहे ते आपण यामध्ये ॲड करू शकतो. तर अगदी झटपट मोकळा सुटसुटीत आणि चमचमीत भात दोन शिट्ट्यामध्ये आपला इथं रेडी होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलवर बनून राहा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.